जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, आज आपण अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाणारी तुळजापूरची जगदंबा माता यांच्या सेवेसाठी चाललेलो आहोत आपण तुळजापूरला. तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी वर्षातून 21 दिवस निद्रेमध्ये असते. अगदी वर्षभरामध्ये तुळजाभवानी माता ही 21 दिवस निद्रेमध्ये असते. त्यामध्ये प्रामुख्याने 3 निद्रा आहेत, घोर निद्रा, मंचकी निद्रा आणि श्रमनिद्रा. आता या 3 निद्रांमधील नवरात्र महोत्सवाच्या पहिला जी असते ती घोर निद्रा आहे. म्हणजेच देवी जी काय आहे ती अत्यंत घोर स्वरूपामध्ये जे काय आहे ते निद्रेमध्ये आहे, म्हणून याला घोर निद्रा म्हणतात. अशा या जगदंबा मातेची गादी भरण्यासाठी आपण आता तुळजापूरकडे निघालेलो आहे. ज्या गादीवर आईसाहेब झोपतात त्या गादीचा कापूस आपण पिंजणार आहोत. त्याची गादी बनवून आईसाहेब त्याच्यावर परत विराजमान होत. आता आपण मोहोळमध्ये राहतो, तर मोहोळवरून तुळजापूरला जाताना सर्वप्रथम रूपा भवानी मातेचं मंदिर लागतं. तर इथं पहिल्यांदा आपण विधिवत दर्शन घेतलेलं आहे. इथं पूजा चालू होती. रूपा भवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आपण तुळजापूरकडे रवाना झालेलो आहे. त्याच हायवेवर श्री मशरूम गणपती जे काय आहेत ते विराजमान आहेत. अत्यंत जागृत जे काय गणपती बाप्पांचं इथं ठाणं आहे. तर विघ्नहर्ता म्हणून आपण गणपती बाप्पांचं विधिवत दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घाटशिळेच्या पायथ्याशी आहोत. आता आपण घाटशीळ चढत आहोत तुळजापूरचा. अगदी गाडीमध्ये देखील उत्साहाचं वातावरण आहे. गाडीतील आपल्या सर्व महिला जे काय आहेत ती आराधी गाणी म्हणून आईसाहेबांची मनोभावे स्तुती करत आहेत. तर गाणी म्हणत म्हणत जे काय घाटशीळ चढण्याचा आनंद आहे तो खरंच खूप अप्रतिम आहे. तर आज आपण खरंच तुम्ही बघू शकता इथं जे काय घाटशिळेवरील आईसाहेबांचं मंदिर आहे, निसर्गरम्य वातावरण, खरंच खूप खूप मन प्रसन्न झालेलं आहे. आता या मनामध्ये एकच ओढ लागलेली आहे की कधी एकदाशी आईसाहेबांची सेवा करायला मिळेल, आईसाहेबांचा कापूस जे काय आहे तो पिंजायला मिळेल आणि आईसाहेबांची छोटीशी सेवा करून आईसाहेबांचं दिव्य दर्शन या भद्रपद वद्य अष्टमीला जे काय आहे ते दर्शन घेण्याचे एक जे काही भाग्य आहे ते खरंच खूप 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 अप्रतिम आहे. ते सर्वांनी नक्की अनुभव घ्या. जे कोण भाविक भक्त कधी तुळजाभवानीची गादी भरायला आले नसतील तर नक्की या.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, येरमाळ्याच्या येडेश्वरीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट गे.
तर आपण फायनली तुळजापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आलेलो आहे. आता अगदी काही क्षणामध्ये तुळजाभवानी मातेचं जे काय आहे ते आपल्याला दिव्य दर्शन होईल आणि आईसाहेबांची गादी भरण्याचा जे काय आनंद आहे तो आपल्याला लुटता येईल. तर आपण या तुळजाभवानी मातेच्या महाद्वारामध्ये आपण आलेलो आहे. तर इथूनच जे काय आहे ते तुळजाभवानी मातेच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. तर चला आपण आता विधिवतपणे दर्शन घेऊया.
आई राजा उदे उदे, येरमाळ्याच्या येडेश्वरी आई साहेबांचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आता तुळजापूरमध्ये कशा पद्धतीने गादी भरली जाते की ज्या गादीवर आईसाहेब विराजमान होतात ते आपण सविस्तरपणे आज बघण्याचा प्रयत्न करूया. या आपल्या सोबत आलेले एक भक्त आहेत सुतार मॅडम, तर यांनी तुळजापूरमध्ये 5051 रुपयाची पट्टी दिली.
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.
तर इथं प्रसाद देखील आईसाहेबांचा आपल्याला दिलेला आहे, फोटो दिलेला आहे. तर आता आपण कल्लोळामध्ये हातपाय धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर गोमुख तीर्थाचं जे काय आहे तिथं देखील आपण हातपाय धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर विधिवत जे काय आहे ते दर्शनासाठी जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे गोमुख तीर्थ आहे, म्हणजेच याला गायमुख म्हणतात. तर इथं देखील आपण हातपाय तोंड धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पा समोर आपल्याला लागतात. गणपती बाप्पांचं विधिवत दर्शन घेऊन आता आपण महाद्वारातून जे काय आहे ते तुळजाभवानीच्या भेटीसाठी एक ओढ मनामध्ये धरून आईसाहेबांची सेवा करण्यासाठी म्हणजेच आईसाहेबांच्या गादीचा कापूस पिंजण्यासाठी आपण तुळजाभवानी मातेच्या रावळामध्ये आलेलो आहे. इथे अगदी उत्साहाचं वातावरण आहे. सर्वच भाविक भक्त जे काय आहेत ते खूप लांबून अगदी श्रद्धेने मनापासून आईसाहेबांची सेवा करण्याच्या उद्देशाने इथं आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता सर्व भाविक भक्त जे काय आहे ते श्रद्धेने आईसाहेबांचा कापूस पिंजत आहेत. काही भक्त दर्शन घेत आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही आईसाहेबांच्या रावळामध्ये अशा पद्धतीने कापूस जे काय आहे गादीचा तो सर्व भाविक भक्तांना दिला जातो. तर त्या कापसामधली सरकी जी काय आहे म्हणजेच त्या कापसामधले बी जे काय आहेत ते बी बाजूला काढून कापूस जे काय आहे तो पिंजायचा असतो सर्वसाधारण भाविक भक्तांनी. तर तो पिंजलेला कापूस भोपे पुजारी जे काय आहेत किंवा त्या देवीचे मानकरी जे आहेत ते त्या कापसाची जी काय गादी बनवतात आणि त्या गादीवर तुळजाभवानी आईसाहेब जे काय आहेत ते निद्रा प्रारंभ करतात.
नाही नाही,
इतकी जी काय मोठी गोष्ट आहे, यासारखी गोष्ट मोठी कोणतीच नाही.
तिथे बसले त्या म्हण बाया.
कारण एवढी जगाची स्वामिनी आई तुळजाभवानी आज साधारण मनुष्याकडून एवढी मोठी सेवा करून घेते. खरंच आई तू खूप धन्य आहेस. तर मी देखील तुम्ही बघू शकता की सेवा करण्याचा आनंद जे काय आहे तो खूप वेगळा आहे, ते शब्दामध्ये सांगणं शक्य नाही. आईसाहेबांची सेवा प्रत्येक वर्षी जे काय आहे ते आपल्याकडनं घडत आलेली आहे. आज 13 ते 14 वर्ष होत आली. तर आईसाहेबांच्या चरणी माझं हेच साकड आहे की दरवर्षी माझी ही छोटीशी सेवा नक्की माझ्याकडून रुजू करून घे आणि माझ्याकडनं काही चुकलं वाकलं असेल तर तूच मला एक मायेचा पदर धरून डोक्यावर अगदी पदरात घे. आई राजा उदे उदे, येडेश्वरीचा उदे उदे. तर हे बघू शकता बार्शीमध्ये यांचं तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. हे तुळजाभवानीचे पुजारी आहेत बार्शीमधल्या, तर तिथली पूजा करतात हे. तर हे देखील दादा आपल्याला इथं तुळजापूरमध्ये भेटले. तर यांनी आपल्याला पान सुपारीचा विडा दिलेला आहे. तर खरंच मी यांचं देखील मनापासून धन्यवाद देतो की यांनी आपल्याला जे काय आहे तो एवढा मान सन्मान दिला, एवढ्या गर्दीमध्ये आपल्याला ओळख दाखवून जे काय आहे एक दोन शब्द बोलले आणि पान सुपारीचा आपल्याला मान दिला.
तर आपले इथं बरेचसे जे काही भाविक भक्त आहेत ते आपल्याला गाठ पडले होते. तर आईसाहेबांची सेवा देखील घडली, त्याचबरोबर आईसाहेबांच्या दरबारामधला जो काही आनंद आहे ते देखील आपल्याला अनुभवायला मिळालेला आहे. भाविक भक्तांनी पिंजलेला कापूस गादी भरण्यासाठी मानकरी घेऊन जात आहेत.
हा थांबे.
नवरात्रीमुळे तुळजा भवानीच्या शिखराला कलर करण्याचं काम चालू आहे. तर खूप उत्साहाचं व जल्लोषमय वातावरण होतं इथं तुळजापूरमध्ये.
उदे उदे बोल भवानी माता की जय. येडी का येडी का म्हणताय मला न येरमाळ्याच्या येडाईला, येडी का येडी का म्हणताय मला न येरमाळ्याच्या येडाईला. अव येडी का येडी का म्हणताय मला न येरमाळ्याच्या येडाईला, येडी का येडी का म्हणताय मला न येरमाळ्याच्या येडाईला. अव येडी मी झाले डोंगरी गेले हळदीला इसारा दिला. अव येडी मी झाले डोंगरी गेले कापडाला इसारा दिला. मग येडी का येडी का म्हणताय मला न येरमाळ्याच्या येडाईला, येडी का येडी का म्हणताय मला न येरमाळ्याच्या येडाईला. अव येडी मी झाले डोंगरी गेले खानाला इसारा दिला. येडी मी झाले डोंगरी गेले बाणाला इसारा दिला. मग येडी का येडी का म्हणताय मला न येरमाळ्याच्या येडाईला, येडी का येडी का म्हणताय मला न येरमाळ्याच्या येडाईला. अव येडी मी झाले डोंगरी गेले माळाला इसारा दिला. येडी मी झाले डोंगरी गेले बाणाला इसारा दिला. मग येडी का येडी का म्हणताय मला न येरमाळ्याच्या येडाईला, येडी का येडी.
का म्हणताय मला न येरमाळ्याच्या येडाईला. अव येडी का येडी का म्हणता मला न येरमाळ्याच्या येडाईला. येडी का येडी का म्हणता मला न येरमाळ्याच्या येडाईला.
त्यानंतर तुळजापूरमध्ये आपले इंस्टाग्राम व यूट्यूबवरचे काही फॅन लोक जे काय आहेत ते आपल्याला गाठ पडले होते. तर त्यांची खूप इच्छा होती माझ्यासोबत एखादा फोटो सेल्फी घेण्याची, तर आपण ते देखील घेतलेलं आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, मी सर्वांचा मान ठेवतो, मी कुणालाही नाराज करत नाही. आपल्या एखाद्या कृतीमुळे जर समोरच्याला आनंद मिळत असेल तर ती कृती खूप मोलाची असं मी समजतो. आणि खरंच आई तुळजाभवानीचे व येरमाळ्याच्या येडेश्वरी मातेचे खूप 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 माझ्यावर उपकार आहेत की या त्यांच्या भक्तीचं फळ जे काय आहे, त्या भक्तीच्या फळामुळे जे काय आहे तो आज मला हा मान मिळत आहे. तर खरंच आईसाहेब, सदैव मला तुमच्या चरणाची धूळ बनून राहायचं आहे, एवढीच माझी इच्छा आहे. तर मला या शुभ प्रसंगी एकच सांगायचं आहे सर्वांना, तुम्ही देखील आईसाहेबांची सेवा प्रामाणिकपणाने करा. योग्य वेळ आल्यावर आईसाहेब तुम्हाला चमकवल्याशिवाय राहणार नाहीत, हा माझा विश्वास आहे आणि शब्द आहे. आई राजा उदे उदे, येडेश्वरी आईसाहेबांचा उदे उदे.
तन्माय ग वंदिन तुझ पाय ग, आनंदे मातन माय ग वंदिन तुझ पाय ग. पहिल्या आरतीला नवबंद वाजे, पहिल्या आरतीला नवबंद वाजे, पुजारी सावध होती ग. आनंदे मातन माय ग वंदिन तुझ पाय ग, आनंदे मातन माय ग वंदिन तुझ पाय ग. दुसऱ्या आरतीला गोपी येतो, दुसऱ्या आरतीला गोपी येतो, आईला शेषनी बसवितो. आनंदे मातन माय ग वंदिन तुझ पाय ग, आनंदे मातन माय ग वंदिन तुझ पाय ग. तिसऱ्या आरतीला बघत येतो, तिसऱ्या आरतीला बघत येतो, आईला कापूर जाळीतो. दे मातन माय ग वंदिन तुझ पाय ग, आनंदे मातन माय ग वंदिन तुझ पाय ग. चौथ्या आरतीला चौथी होती, चौथ्या आरतीला चौथी होती, आईला भोगी होती ग. मातन माय ग वंदिन तुझ पाय ग, आनंदी मातन माय ग वंदिन तुझ पाय ग. पाचव्या आरतीला नगरी येती, पाचव्या आरतीला नगरी येती, आईला शरणा जाती ग. तन्माय ग वंदिन तुझ पाय ग, आनंदे मातन माय ग वंदिन तुझ पाय ग. आई राजा राजा उदा बोल, आई राजा राजा उदा, आई राजा उदे उदे,
आता आपण आईसाहेबांची आरती केलेली आहे. त्यानंतर आईसाहेबांना काही चुकलं असेल तर क्षमा याचना केलेली आहे. तर हे बघू शकता, तुळजापूरमध्ये नवरात्र महोत्सवासाठी जोरदार तयारी चालू आहे. आईसाहेबांची जी काही वाहनं आहेत त्याला कलर काम चालू आहे. अतिशय नयनरम्य वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. तर हे जे काही मंदिराचं वरून जे काही दृश्य आहे तुळजाभवानी मातेचं, ते आपण कॅप्चर केलेलं आहे. आता तुळजापूरच्या तुळजाभवानीचं दर्शन घेतल्यानंतर अगदी तुळजापूरच्या बस स्टँडपासून अगदी 2 किलोमीटर अंतरावर मातापूर म्हणून आहे, इथं देखील तुळजाभवानी आईसाहेब विराजमान आहेत. ते देखील आज आपण विधिवतपणे दर्शन घेतलेलं आहे. आई राजा उदे उदे. त्यानंतर सोलापूर भागामध्ये प्रथा आहे, तुळजापूरचं दर्शन घेतल्यावर मार्डीच्या यमाई मातेचं दर्शन घेतलं जातं. त्याशिवाय तुळजाभवानीचं दर्शन रुजू होत नाही असं म्हणतात.
राहू द्या, मरू द्या, त्या दुसऱ्या बाईचा आहे.
तर या मार्डीच्या यमाई मातेचं कल्लोळ तीर्थ तुम्ही बघू शकता, पावसामुळे अगदी काटोकाट भरलेलं आहे. तर आता आपण यमाई मातेच्या दर्शनासाठी आज जाऊया. तर तुम्ही बघू शकता, यमाई मातेचं दर्शन घ्या. अतिशय दिव्य व सुंदर मूर्ती जी काय आहे ती यमाई मातेची आहे. आता आपण विधिवत आईसाहेबांचं दर्शन घ्यायचं आहे, पूजा अर्चना करायची आहे, आईसाहेबांची देखील आरती करायची आहे.
आनंदे मातन माय ग, वंदिन तुझा पाय ग. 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 पाय ग, वंदिन तुझा पाय ग. आनंदे मातन माय ग, वंदिन तुझा पाय ग. आनंदे मातन माय ग, वंदिन तुझ पाय ग. मातन माय ग, वंदिन तुझ पाय ग. आई राजा राजा उदा बोल, आई राजा राजा उदा बोल. सती साधके अवाचार, सती साधके अवाचार. जगदंबाचा बळ मायर, रेणुकाचा बळ मायर. उंच डोंगर दिसतोय फार, उंच डोंगर दिसतोय फार. उजव्या बाजूला भंडारद्वार, डाव्या बाजूला महाद्वार. नारळ फोडतोय आजना पार, नारळ फोडतोय आजना पार. सुकीचा वाटल्याचा होता बाजार, सुकीचा वाटल्याचा होता बाजार. मातापती गावी गार, पूजा होती आनंदान. मंगळ शिव मंगळ, मंगळ शिव मंगळ.
आईसाहेबांना आता आरती ओवाळून सर्व भाविक भक्तांना जे काय आरतीचा लाभ आहे तो कृपा आशीर्वाद म्हणून द्यायचा आहे. आता मार्डीच्या यमाई मातेचं दर्शन झाल्यानंतर आईसाहेबांचे भाऊ म्हणून ओळखले जाणारे बाळ्याचे खंडोबा यांचं देखील आपण आता विधिवत दर्शन घेणार आहोत. तर खंडोबा देवांचं दर्शन घेतल्यानंतर बाजूला जे काय आहेत ते म्हाळसा देवी देखील आहेत, तर त्यांचं देखील जे काय आहे ते विधिवतपणे दर्शन घ्यायचं आहे. आपण जे काय खाना नारळानं ओटी भरत असतो ते भरून घ्यायचे आहे. देवांना टावेल टोपी अर्पण करायची आहे आणि आपली साधीभोळी सेवा देवांच्या चरणी रुजू करायची आहे. आता पूजा सर्व विधिवत केलेली आहे. आता आपण खंडोबांची देखील आरती करून घ्यायची आहे बाहेर विधिवत. तर चला आरतीचा आपण लाभ घेऊया. शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट घे.
लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदरा मस्तकी बाळा, तेथून आज निर्मळ वाहे जोजोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू भावार्ती ओवाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगिनी पार्वती सुंदराचा माळा, विभूतीचे उदळा शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय श्री आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझी अवचिता हळहळ जे उठले, एका स्वरूपाने प्राशन केले, नीलकंठ नामा प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. व्याघ्र बर्फानी वरदार सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटी राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. शिवा मल्हारी कोट कोट.
आता आपण खंडोबांची विधिवत आरती केलेली आहे. खंडोबांना जे काय आहे ते ओवाळून सर्व भाविक भक्तांना कृपा आशीर्वाद जे काय आहे तो आरतीचा आता आपण बाहेर द्यायचा आहे. तर हे बघू शकता सर्व भाविक भक्त जे काय आहेत ते तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेची गादी भरून जे काय आहेत ती साधीभोळी सेवा करून किती खुश आहेत तुम्ही बघू शकता.
म्हणते देवा मी तुमचं खपवून घेणार नाही, त्या धनगराच्या बानूबाईला बाईला नांदून देणार नाही. धनगराच्या बानूबाईला बाईला नांदून देणार नाही. गडावर असताना चांदणी शुक्राची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची. हे गडावर असताना चांदणी शुक्राची, गडावर असताना चांदणी शुक्राची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची. हे कुणाची बाणी कोणती बाणी तिला मी देणार नाही, कुणाची बाणी कोणती बाणी तिला मी देणार नाही. त्या धनगराच्या बानूबाईला बाईला नांदून देणार नाही.
शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट घे. पुणे सोलापूर हायवेवरील वाघमोडे बंधू यांचे सुप्रसिद्ध हॉटेल सुनील येथे आपण स्पेशल चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे. तर हा स्पेशल चहा पिऊन खूप मन प्रसन्न झालं. तुम्ही बघू शकता सर्वजण जे काय आहे ते अगदी आनंदित आहेत. आता आपण चहा पिऊन पुढच्या देवस्थानाकडे आपण निघणार आहोत. आता आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये वडवळ म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये महादेवांचं नागनाथ देवस्थान म्हणून अतिशय जागृत जे काही ठाणं आहे. तर तुम्ही बघू शकता नागनाथ महाराजांची जी काही पूजा आहे ती आत्ताच काही वेळापूर्वी झालेली आहे. तर आता आपण नागनाथ महाराजांचं विधिवत दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय नमः. ना चिंता ना भय, नागनाथ महाराज की जय.